पुढची बातमी आहे उत्तम जानकर यांच्या संदर्भात. जानकर नाराज आहेत अशा चर्चा होत्या. त्यांनी फडणवीसांची भेटही घेतली होती. मात्र फडणवीसांच्या भेटीनंतरही उत्तम जानकर नाराजच आहेत, कारण जानकरांनी निंबाळकरांचा विश्वास खोटा ठरवलेला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विश्वास दाखवला होता की ते अर्ज भरतेवेळी उपस्थित राहतील, मात्र निंबाळकरांनी उमेदवारी अर्ज भरतेवेळी अनुपस्थिती दर्शवली.
उत्तमराव जानकर साहेब आमचे मित्र आहेत आणि त्यांची नाराजी वेगळ्या विषयी होती. माझ्यावर ते कधीच नाराज नव्हते, त्यामुळे सातत्याने माझ्याशी संपर्कात होते. आज बैठकीत चर्चा होऊन तोडगा निघालेला आहे आणि उद्या उत्तमराव जानकर फॉर्म भरायला उपस्थित असतील. जय हिंद.
उद्या फॉर्म भरण्यासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मुलाखत दिलेली होती, परंतु आता कार्यकर्त्यांना विचारला असता की आपला निर्णय झाल्यानंतर आपण फॉर्म भरण्यासाठी जाऊ, अशा पद्धतीची भूमिका कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे.